तेवीस जुलै रोजी सादर होणाऱ्या बजेटच्या पार्श्वभूमीवर अकोट मुंबई मेळघाट एक्सप्रेस सुरू करा यासह पश्चिम विदर्भातील रेल्वे सेवांसाठी अनेक महत्त्वपूर्ण मागण्या केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केंद्र सरकारकडे केल्या आहेत. अकोला, बुलढाणा जिल्ह्यासह पश्चिम विदर्भावर रेल्वे विभागाने सतत अन्याय केलेला असून अकोट तेल्हारा तालुका, बुलढाणा जिल्हा यासह पश्चिम विदर्भात रेल्वेचे जाळे अत्यंत कमी असणे हा याचा स्पष्ट पुरावा आहे. अनेक दशकांपासून सुरू असलेल्या अकोट खांडवा इंदोर ही रेल्वे सेवा सुद्धा गेज परिवर्तन पूर्ण झाले नसल्याने तब्बल सात वर्षापासून बंद आहे. त्यामुळे या परिसरातील लाखो नागरिकांचा आक्रोश असूनही संबंधित रेल्वे अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी झोपेचे सोंग घेतले का, असा प्रश्न रेल्वे प्रवाशांना पडला आहे. विविध शहरांमध्ये जाण्यासाठी नवीन रेल्वे गाड्या सुरू करणे, गेज कन्व्हर्जन पूर्ण करणे, नवीन अत्यावश्यक रेल्वे मार्गासाठी सर्वेक्षण करून मंजुरात देणे आणि इतर मूलभूत पायाभूत रेल्वे सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हिवरखेड विकास मंच धीरज बजाज आणि बुलढाणा जिल्हा भाजपा कोषाध्यक्ष श्याम अकोटकर यांनी केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव यांच्यासोबत चर्चा करून विविध रेल्वे मागण्यांसाठी त्यांना साकडे घातले होते. नामदार जाधव यांनी सर्व मागण्यांवर सकारात्मकता दर्शवून तात्काळ पुढाकार घेत याबाबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, केंद्रीय वित्त मंत्री निर्मलाजी सीतारामन, रेल्वे बोर्डचे चेअरमन अध्यक्ष सी आर बी, महाप्रबंधक दक्षिण मध्य रेल्वे, महाप्रबंधक मध्य रेल्वे यांच्यासह रेल्वेच्या सर्व वरिष्ठ अधिकारी यासोबत पत्रव्यवहार केला असून महत्त्वपूर्ण मागण्या केल्या आहेत. M C N news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.